चला आज बनवूया कढी. त्यासाठी साहित्य: ताक, हिरवी मिरची, खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता जास्त प्रमाणात कढीला टाकला की कढीला छान चव येते. आता त्यामध्ये आपण लसूण, खोबरं आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. छान परतून घेऊया. आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता हळद टाकून घेऊया. कढीला फोडणी देताना नेहमी गॅस बंद करून फोडणी द्यावी, त्यामुळे कढी फुटत नाही. आता आपण ताक ओतून घेणार आहोत. आता गॅस पेटवून त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून 1 मिनिट कढी मोहर येईस्तोपर्यंत तापवून घेणार आहोत. बघू शकता, आपली छानपैकी कढी तयार झाली आहे.